नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फोनवरील अनेक ॲप्सना ए आय कसे सक्षम करते हे शोधून काढले होते. आता आपण भारतात आणि जागतिक पातळीवर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ए आयचा वापर कसा केला जातोय याचे काही उत्तम मार्ग शोधूया. आपण याची सुरुवात अशा एका गोष्टीने करूया जी आपल्यापैकी अनेकांना आवडते, खेळ. खेळांमध्ये ए I tools प्रशिक्षकांना प्रत्येक खेळाडू कोणत्या गोष्टीत चांगले आहेत आणि ते कुठे सुधारणा करू शकतात हे पाहण्यास मदत करतात. चला याची काही उदाहरणे पाहूयात. क्रिकेटमध्ये ए I tool सामन्यांचे व्हिडिओ आणि सराव सत्रांचे परीक्षण करतात. इथे ए I tools फलंदाजाच्या फुटवर्क किंवा प्रत्येक चेंडूचा वेग यासारख्या विविध क्रियांवर लक्ष ठेवते. तर बॅडमिंटन सारख्या इतर खेळांमध्ये खेळाडूच्या कोर्टवरील जलद गतीने होणाऱ्या हालचाली आणि सामन्यात खेळल्या गेलेल्या शॉट्सच्या संख्येचे मोजमाप यांचा मागोवा घेतात. प्रशिक्षक या माहितीचा आणि ए आय टूल्सचा वापर चांगल्या प्रशिक्षण योजना आखण्यासाठी करतात, ज्याद्वारे खेळाडूंना त्यांच्या चुका सुधारण्यास मदत होते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादा खेळ पाहत असाल तेव्हा लक्षात ठेवा, कदाचित ए I tools खेळाडूंना स्मार्ट प्रशिक्षण देण्यास आणि चांगली कामगिरी करण्यास मदत करत असेल. चला अजून एक उदाहरण घेऊया. इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या गीताला भेटा. ती राणी लक्ष्मीबाईंबद्दल निबंध लिहित आहे. तिने तिची या विषयाबाबतची सध्याची समज आणि ज्ञान याच्या आधारावर आधीच निबंध लिहिला आहे. पण आता राणी लक्ष्मीबाईंच्या इतिहासात आणखी काय काय आहे, मी माझा निबंध कसा सुधारू शकते याबाबत गीता उत्सुक आहे. मग निबंध लिहिल्यानंतर गीता तिच्या लिहिलेल्या निबंधाचा फोटो क्लिक करते, तो ए आय टूलला सबमिट करते आणि विचारते, राणी लक्ष्मीबाईंवरील माझ्या निबंधात मी आणखी काय सुधारणा करू शकते ते सुचवा. निबंधात त्यांच्याबद्दल मी आणखी काय लिहू शकते? उत्तरादाखल ए I tool गीताला तिचे निबंध लेखन कौशल्य सुधारण्यास मदत करण्यासाठी टिप्सची यादी देते. तसेच राणी लक्ष्मीबाईंबद्दल काही अतिरिक्त मुद्दे देखील देते ज्यांचा समावेश गीता तिच्या निबंधात करू शकते. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. गीताने ए आय टूलला तिच्यासाठी निबंध लिहिण्यास सांगितले नाही. तिने प्रथम तो स्वतः लिहिला आणि नंतर तो अधिक चांगला करण्यासाठी ए आय टूलचा वापर केला. आणि महत्त्वाचं म्हणजे निबंधातील माहिती बरोबर आहे याची पुन्हा एकदा खात्री करण्यासाठी तिने तिच्या शिक्षकांकडून निबंधाबाबत ए आयने दिलेल्या सर्व सूचना पुन्हा तपासल्या. आता तुम्ही शिकण्यासाठी ए आयचा वापर कसा कराल याचा विचार करू शकता का?
क्रीडा क्षेत्रापासून ते शाळेच्या वर्गांपर्यंत ए आय टूल्सचा प्रभाव विविध क्षेत्रांवर असू शकतो. आता ए आय शेतकऱ्यांना कशी मदत करू शकतो यावर चर्चा करूया. जगाच्या अनेक भागात शेतकरी त्यांच्या पिकांची काळजी घेण्यासाठी ए आय टूल्सचा वापर करत आहेत. समजा एखाद्या पिकाची पाने पिवळी पडू लागली आहेत, तर अशा वेळी शेतकरी त्यांच्या फोनवरील ॲपवरून त्या पानांचा फोटो काढू शकतात. ॲपमधील ए I tool या फोटोंचे विश्लेषण करते, पिकाला असलेल्या विशिष्ट समस्या ओळखते आणि त्यावरील उपाययोजनांसाठी टिप्स देते. याद्वारे शेतकऱ्यांना लवकर मार्गदर्शन मिळवण्यास मदत होते. ते त्यांच्या पिकांमध्ये काय समस्या असू शकतात हे समजून घेऊ शकतात आणि अधिक मार्गदर्शनासाठी त्यांना तज्ज्ञांना बोलवायचे आहे की नाही हे ठरवू शकतात. केवळ क्रीडा, शिक्षण आणि शेती याच क्षेत्रात ए आयचा वापर केला जातो असे नाही. या व्यतिरिक्त संपर्क साधणे, आरोग्य सेवा, वाहतूक सेवा आणि अशी बरीच क्षेत्रे आहेत जेथे ए आयचा वापर केला जातो. ए आय आपल्या जीवनाला आणखी कशा रोमांचक पद्धतीने आकार देत आहे या मार्गांचा शोध आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये घेऊया. तोपर्यंत तुमची उत्सुकता ताणून धरा. बाय!